भारतीय वायुदलानं आज पराक्रमाची जणू शर्थ केली. अवघ्या पंचवीस मिनिटात पाकव्याप्त काश्मीर आणि पाकिस्तानमध्ये दहशतवाद्यांचा नायनाट करून टाकला. भारतानं मुजफ्फराबाद मुजफ्फराबाद येथील सवाईनाला कॅम्प, सय्यदना बिलाल कॅम्प, कोटली येथील गुलपूर कॅम्प, अब्बास कॅम्प, सियालकोटचा सर्जल कॅम्प, मेहमुना जोया कॅम्प, मुरिदकेचा मरकज तोयबा आणि भवलपूर येथील मरकज सुभान अल्लाह या ठिकाणांना अचूकपणे टार्गेट केलं, लक्ष्य केलं आणि या सर्व ठिकाणांवर आठशेहून अधिक दहशतवादी होते अशी माहिती सूत्रांनी दिली आहे.
देखना वाम कैसे आ रही है वहाँ से। वीडियो कैच हो। हाँ, देखना वाम कैसे आ रही है वहाँ से।
पण भारताच्या या एअर स्ट्राईकमध्ये सव्वीस जण मारले गेल्याचं पाकिस्तानकडून सांगण्यात येत आहे.
वीडियो कैच हो गई।
भारतीय गुप्त गुप्तचर यंत्रणांनीही या दहशतवादी तळावर शेकडो दहशतवादी असण्याची माहिती देण्यात आली होती, पण pakistan जाणीवपूर्वक मृत दहशतवाद्यांचा आकडा लपवत असल्याचं सांगण्यात येते. आणि पाकिस्तानमध्ये कुठल्या तळावर किती दहशतवादी दडून बसले होते पाहूया ग्राफिक्समधून. बहावलपूर अडीचशे पेक्षा जास्ती दहशतवादी होते. मुरिदकेमध्ये एकशे वीस पेक्षा जास्ती दहशतवादी होते. मुजफ्फराबादमध्ये एकशे दहा ते एकशे तीस दहशतवादी होते. कोटलीमध्ये पंच्याहत्तर ते ऐंशी दहशतवादी होती. सगळी सूत्रांनी दिलेली माहिती आहे. सियालकोटमध्ये नव्वद ते शंभर दहशतवादी होते. गुलपूरमध्ये पंच्याहत्तर ते ऐंशी दहशतवादी होते. भिंबरमध्ये साठ दहशतवादी होते.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.